जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मंडळी, हे कोण आलेले आणि आपण काय दाखवणार आहे ते तुम्ही पाहू शकतात. पहिला तिकडं थोडंसं दाखवा. हे सगळं काही दृश्य आज या कॅमेऱ्यामध्ये आणि आज या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि मी एवढंच बोलणार आहे की तुम्ही जे आहे ना हे व्हिडिओ सोडायचं नाही, कारण की आज महत्वाची माहिती अगदी अगदी जे रोड दाखवलं तुम्हाला एक 300 मीटर अंतरावर आणि त्याच प्रोजेक्टची माहिती द्यायला साहेब आलेले. साहेब, मी तुमचा खूप खूप आभारी आहे, खूप खूप धन्यवाद आहे की तुम्ही आज आम्हाला ह्या प्रोजेक्टपाशी व्हिजिटला आम्हाला तुम्ही बोलवलं.
साहेब, मी तुमचा खूप खूप आभारी आहे की तुम्ही एवढ्या लांबून व्हिडिओ घेण्यासाठी आलात आणि हा प्रोजेक्ट आपण कव्हर करतोय, कारण पुणे सोलापूर रोडच्या लोकेशनवरती आजच्या डेटला जे प्रोजेक्ट्स आहेत किंवा जे प्रोजेक्ट्स येणार आहेत.
साहेब बिलकुल सर, थोडंसं थांबवणार सर तुम्हाला, कारण की तुम्ही एक माहिती द्यायला विसरले सर. तुमचं परिचय द्या बघणाऱ्या लोकांना सर.
मला तुमच्यापैकी भरपूर जणांनी बघितलं असेल युट्यूबवरती इंडियन प्रॉपर्टीज म्हणून माझा पण युट्यूब चॅनल आहे, ज्याच्यावरती मी मॅक्सिमम बिल्डरच्या प्रॉपर्टीज कव्हर करतो आणि सर रिसेलच्या प्रॉपर्टीज कव्हर करतात.
हा
तर आम्ही दोघांनी मिळून तुमच्यासाठी एक असा प्लॅटफॉर्म पण आणलेला आहे जिथं तुम्हाला डायरेक्ट पुण्यातील ओनरचे कॉन्टॅक्ट नंबर मिळतात.
बिलकुल.
स्क्रीनवरती तुम्हाला दिसते आणि डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पण त्याची आम्ही लिंक दिलेली आहे.
आणि सर 12,500 पेक्षा जास्त रेंटल आहे, आउटरेट आहे, सगळे काही तुम्हाला ओनर लोकांचे फक्त एक क्लिप, हा एक क्लिप फक्त रजिस्ट्रेशन फ्री असणार आहे, पण एक क्लिप तुम्ही केलं तर त्या एक क्लिप मध्ये
प्रॉपर्टी ओनर्सचे डायरेक्ट लिस्टिंग मिळणार आहेत. आजच्या डेटला तुम्हाला जर रेंटल प्रॉपर्टी घ्यायची म्हणलं किंवा रिसेल प्रॉपर्टी घ्यायची म्हणलं तर ब्रोकरेज द्यावं लागतं.
1.5 महिन्याचं ब्रोकरेज, हा ब्रोकरेज द्यायला लागतो.
तर या ठिकाणी तुम्हाला ब्रोकरेज द्यायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट ओनरला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जिथं तुम्ही 20 आणि 30 हजाराचं ब्रोकरेज कमीत कमी मोजायला तयार असता, तिथं 30 रुपये मोजणे काही जास्त मोठी गोष्ट नाहीये.
बिलकुल बिलकुल.
30 रुपयामध्ये तुम्हाला प्रॉपर्टी ओनरचा कॉन्टॅक्ट नंबर मिळणार आहे, तर तुम्ही प्रॉपर्टी ओनरला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. चला येऊया आता मूळ मुद्द्यावरती.
मित्रांनो जावा. ओके, बिलकुल बिलकुल.
आपण आलोय या लोकेशनला. हे लोकेशन आहे मांजरीचं. हा जो तुम्हाला क्रिकेट पिच, क्रिकेट ग्राउंड दिसतं, हे जवळपास 6 एकरमध्ये आहे आणि हे आहे मांजरीचं लोकेशन. पुणे सोलापूर रोड, हडपसर गाडीतळापासून फक्त 2.5 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती, सोलापूर पुणे हायवेपासून फक्त 300 मीटरच्या डिस्टन्सवरती आतमध्ये. या बाजूला तुम्ही पोदार इंटरनॅशनल स्कूल बघू शकता, ऑर्किड बघू शकता. दोन्ही स्कूल तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सवरती आहेत. फिटनेस क्लब असेल, डेली नेसेसरी लागणाऱ्या गोष्टी असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सला मिळणार आहेत. आणि हा या ठिकाणी येत आहे एक रेसिडेन्शियल प्रोजेक्ट जो असणार आहे 6 एकरमध्ये, ज्याच्यामध्ये येणार आहेत फक्त 6 टावर, ज्याच्यापैकी पहिले 2 टावर या बाजूला असणार आहेत ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये, या बाजूला ईस्ट असणार आहे. दोन्ही बाजूचा जर आपण बघू तर या बाजूला आहे कुमार मिडॉज,
दोन्हीकडचा आपण आढावा घेतला तर हा
या बाजूला आहे कुमार मिडॉजची बंगलो सोसायटी. तर तुम्हाला या बाजूला कुठलंही हायराईज कन्स्ट्रक्शन नाही येणार आहे. पाठीमागची बाजू बघितली तर अमरसृष्टी म्हणून बंगलोचा प्रोजेक्ट आहे, तिथं पण तुम्हाला कुठलंही हायराईज नाही येणार आहे. आणि या बाजूला जे तुम्ही बघत आहात कल्पतरू सेरेनिटी, हा मांजरीमधला प्रोजेक्ट आहे, पण याची जी मेन कनेक्टिव्हिटी आहे ती महादेवनगरकडून आहे दुसऱ्या बाजूने.
बिलकुल
याची कनेक्टिव्हिटी हा फक्त हायवे पासून 300 मीटर आहे, पण याला जर पोहोचायचं म्हणलं तुम्हाला या प्रोजेक्टला तर हायवे पासून तुम्हाला कमीत कमी 2 किलोमीटर आतमध्ये यावं लागतं त्या बाजूने फिरून.
बिलकुल
तर हे तुम्हाला ऍडव्हान्टेज आहे की हायवे पासून चांगली कनेक्टिव्हिटी आहे.
बिलकुल. बरं सर, हे काम चालू होणार आहे. बरं, ह्याच्यामध्ये काय असणार? 1 BHK असणार आहे, 2 BHK असणार आहे?
याच्यामध्ये बघा 2 BHK, 2.5 BHK आणि 3 BHK apartments असणार आहेत.
हम्म हम्म
आणि हा प्रोजेक्ट जवळपास सप्टेंबरच्या आसपास लॉन्च होणार आहे. सध्या फक्त एक एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट सुरू आहे, टोकन सुरू केलेले आहेत. जर तुम्ही या लोकेशनला प्रॉपर्टी बघत असाल, 2, 2.5 आणि 3 BHK flats, 750 square feet carpet एरियापासून ते 1016 स्क्वेअर फीट कार्पेट एरियापर्यंतचे अपार्टमेंट्स तुम्हाला मिळणार आहेत. जोडी फ्लॅट्स पण अवेलेबल आहेत. 25+ अम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला मिळणार आहेत पोडियम लेवलला आणि ग्राउंड प्लस 23 फ्लोर्सची इथं बिल्डिंग उभा राहणार आहे. साधारण जे पोझिशन टाईमलाईन असणार आहे, 3.5 वर्षाच्या आसपासचा असणार आहे. एक्झॅक्ट अजून इन्फॉर्मेशन आलेली नाहीये, परंतु जर तुम्हाला युनिट प्लॅन, फ्लोअर प्लॅन सगळ्या गोष्टी जर प्रिलॉन्चमध्ये बघायला भेटत असतील तर तुम्ही टोकन का नाही करू शकत? आणि टोकनसाठी तुम्हाला कुठलाही एक रुपयाही द्यायची गरज नाहीये.
नाही द्यायची गरज आहे.
फक्त नॉन बँकेबल चेक सोबत तुम्ही टोकन करू शकताय. आणि याचा सॅम्पल फ्लॅट पण रेडी आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण सॅम्पल पण दाखवूया.
हा, सेकंड पार्ट पण येणार सर.
सेकंड पार्टमध्ये.
एक माझ्या मनामध्ये आहे ना एक प्रश्न निर्माण झालेला, कारण की मला पण घ्यायचंय, पण नेमकं हा लोकेशन कॉर्पोरेशनच्या मध्ये आहे का सर?
हा, बोला ना. कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये हे लोकेशन आहे.
बिलकुल, हा,
कॉर्पोरेशनचं पाणी पण पिण्यासाठी या लोकेशनला आलेलं आहे, तर तुम्ही त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. आणि या लोकेशनला जर फ्युचर ग्रोथ म्हणलं तर पुणे सोलापूर रोडला हडपसर ते यवत पासून 6 लेनचा ब्रिजसाठी कॅबिनेटनं मंजुरी दिलेली आहे. तुम्ही न्यूज बघितली असेल मध्ये.
बिलकुल बिलकुल सर,
त्यानंतर मेट्रो पण आहे या रोडला येणार आहे फ्युचरमध्ये. रिंग रोडची कनेक्टिव्हिटी असणार आहे आणि पुरंदर इंटरनॅशनल एअरपोर्ट जो ईस्टर्न पुण्यामध्ये असणार आहे, तो पण याच लोकेशन पासून तुम्हाला हार्डली 25 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती इंटरनॅशनल एअरपोर्ट असणार आहे. कनेक्टिव्हिटी चांगली असणार आहे. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बघत असाल तरी तुमच्यासाठी हा ऑप्शन चांगला आहे. जरी तुम्ही राहण्यासाठी बघत असाल तरी तुमच्यासाठी हा ऑप्शन चांगला आहे. आजच्या डेटला जर प्राइसची आपण गोष्ट केली तर या ठिकाणी तुम्हाला 750 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया अप्रॉक्सिमेटली 80 लाखाच्या आसपासचं कोटिंग प्राइस आहे. पण जर तुम्ही नॉन बँकेबल चेकचं टोकन केलं तर तुम्हाला इथं प्राइस खूप चांगली भेटण्याची शक्यता आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला फक्त इंटरेस्ट दाखवायचा आहे तुमचा.
बिलकुल. आणि सर, बघायला गेलं 1 BHK, 1 BHK सुद्धा आहे इथं?
नाही सर, 1 BHK नसणार आहे इथं.
डायरेक्टली 2 BHK.
फक्त 2, 2.5 आणि 3 BHK flat असणार आहे.
बरं, एक 2 BHK रेट?
साधारण ज्यांचं बजेट 70 ते 80 लाखाच्या मध्ये असेल तर प्रत्येकाने इथं टोकन देऊन ठेवलं पाहिजे, ज्याच्या बेसिसवरती तुम्हाला प्राइस चांगली भेटेल आणि चॉईस पण चांगली भेटणार आहे तुम्हाला.
हो हो बिलकुल
इथं अम्युनिटीज सगळ्या असणार आहेत. या लोकेशनला जर आताच्या डेटला बघितलं तुम्ही, कल्पतरूमध्ये पण साधारण 70 ते 75 लाख कमीत कमी बेसिक कॉस्टला रिसेल फ्लॅट चालू आहेत.
बिलकुल. आणि
म्हणजे अप्रॉक्सिमेटली 75 ते 80 लाखापर्यंत इथली किंमत आहे. आणि हेच किंमत येताना आपण वाटणी एक सोसायटी बघितली, जिथून आपण वॉक इन आलो, त्या ठिकाणी साधारण 75 ते 80 लाखाची किंमत सध्या सुरू आहे. पण तुम्हाला इथं ऑल इन्क्लुझिव्ह प्राइस भेटणार आहे.
बिलकुल. आणि जे नवीन लोक आहे, जे फर्स्ट वेळेस होम खरेदी करायचं, त्यांना 2.5 किंवा 2 BHKचा फ्लॅट खरेदी करायचं, त्यांच्या मनामध्ये एक निर्माण होऊन जाते की सर, बँक लोन आम्ही स्वतः करायचं का तुम्ही करून देणार आहे?
बँक लोनसाठी पूर्ण असिस्टन्स आमचा आहे. फक्त एक कॉल करायचा आहे तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. बँक लोन बाबतीत तुम्हाला पूर्ण सपोर्ट मिळेल. बुकिंग, टोकन, सगळ्या प्रोसेस आणि कुठलाही एक रुपयाही तुम्हाला चार्ज केला जाणार नाही या गोष्टींसाठी. सगळा सपोर्ट तुम्हाला मिळणार आहे एंड टू एंड.
बिलकुल. मंडळी, बघा म्हणजे किती भारी आहे.
आणि बघा, तुम्ही विचार करत करत राहिले तर हा प्रोजेक्ट पण मला असं वाटतं की लवकरच फिनिश होऊन जाईल. कारण की बघा, जेवढे पुणे सिटीमधले आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, ते लगेच बुक होतात, लगेच बुक.
इनिशियली फक्त 300 फ्लॅट येणार आहेत.
हा
300 फ्लॅटसाठीच फक्त ऑफर असणार आहे, चांगली प्राइस मिळणार आहे.
हा
त्याच्यानंतर बिल्डर ॲक्च्युअल लॉन्च स्टेजला जातो प्रोजेक्ट आणि त्यावेळेस तुम्हाला प्राइस खूप जास्त मिळते.
बिलकुल बिलकुल. आता सध्याला किती 80 लाख बोलले, मग ते बिल्डरचं आलं कमी
80 पेक्षा कमीमध्ये फ्लॅट मिळणार आहे, टोकन देणाऱ्यांसाठी लक्षात ठेवा.
टोकन देणाऱ्यांसाठी. मग त्यानंतर तुम्ही येऊ राहिले तर 1 CR 1.20 असं असं जाणार आहे ते 100%.
प्युअरली रेसिडेन्शियल लोकेशन आहे. या लोकेशनवरून तुम्हाला सगळ्या गोष्टी वॉकिंग डिस्टन्सला मिळणार आहेत आणि अगदी शांत लोकेशन आहे, हायवे पासून जवळ असून सुद्धा.
आणि अगदी बघायला गेले लोक जे पुणे स्टेशनचं किलोमीटर मापतात तर किती असणार पुणे स्टेशन इकडून?
पुणे स्टेशन असेल साधारण इथून 12 किलोमीटरच्या डिस्टन्सवर, 10 ते 12 किलोमीटर.
12 किलोमीटर फक्त राव. आणि एवढं कशाला राव, हडपसर बाजूला आहे इथं.
हडपसर फक्त 2 ते 2.5 ते 3 किलोमीटर मॅक्सिमम गाडीत
बिलकुल. आणि हायवे रोड बोलला आम्ही 300 मीटरलाच आहे.
वॉकिंग डिस्टन्सवरती.
बिलकुल.
आणि मुलांना स्कूलमध्ये टाकायचे, कुठं लांब जायची गरज नाही, बस लावायची सुद्धा गरज नाही. सोसायटीच्या गेट समोर तुम्हाला 2 स्कूल आहेत इथं, दोन्ही इंटरनॅशनल स्कूल आहेत CBSE बोर्डचे.
आता किती पैसा वाचवायचा आम्ही तुमचा? अहो एवढा पैसा वाचवला तुमचा तर थोडस आमच्यासाठी एक मेहरबानी करा.
आत्ताच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुमची साईट व्हिजिट बुक करा लगेच.
हा हा सरांचा नंबर दिलेला, ऑफिसचा नंबर, त्यांना तुम्ही कॉल करू शकता. पण माझ्यासाठी एक थोडस लाईक करा आणि चॅनलला तुम्ही
या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला इथून पुढे असेच भरपूर नवीन नवीन लॉन्च प्रोजेक्टचे पण आणि रिसेलचे पण प्रॉपर्टीचे व्हिडिओ मिळणार आहे, जिथं तुम्हाला डायरेक्ट ओनरचे कॉन्टॅक्ट नंबर मिळतात.
बिलकुल, कारण की सरांबरोबर आमचं टायअप झालेलं आहे.
आणि जर तुम्हाला प्रोजेक्टचे व्हिडिओ बघायचे असतील भरपूर, तर तुम्ही माझ्या चॅनलला पण व्हिजिट करू शकता, जिथं तुम्हाला पुण्यातील 700+ व्हिडिओज बघायला मिळणार आहेत. मॅक्सिमम प्रोजेक्टचे व्हिडिओ मी कव्हर केलेले आहेत. इंडियन प्रॉपर्टीज माझ्या चॅनलचं नाव आहे, तुम्ही बघू शकता.
पण सर ऐका ना, हे चॅनल तुमचं पण चॅनल आहे.
हे पण आहे, या ठिकाणी तुम्हाला रिसेलच्या प्रॉपर्टी भरपूर मिळतील, पण जर तुम्हाला प्रोजेक्टचे बघायचे असतील नवीन पण आपण टाकणार आहे आणखीन,
बिलकुल. नवीन पण आणू ना आपण, नवीन पण टाकू सर. सर हा चॅनल तुमचाच आहे, तुम्ही ह्याच्यावरती भरपूर टाका, मी तुमच्या बरोबर आहे सर.
याच्यावर पण आपण टाकणारच आहे, याच्यावर पण टाकणार आहे आपण, भरपूर व्हिडिओ टाकणार आहे. आता अशी सिरीज येणार आहे नवीन प्रोजेक्टच्या व्हिडिओची, तुम्ही बघत राहा,
आणि सर बघायला गेलं मराठीमध्ये आपला चॅनल कसा आहे एकदम.
जबरदस्त आहे.
आणि मराठीमध्येच आपण इकडे प्रॉपर्टी आणत असतो. लय लोक बोलतात हिंदीमध्ये, मी म्हणतो मराठीमध्ये यायला पाहिजे, कारण की आपण कुठे राहतो? पुण्यामध्ये राहतो, महाराष्ट्रामध्ये राहतो आणि मराठी भाषेला प्राधान्य आपण देऊ राहिलेले इथं मोस्टली.
हो,
आणि मला असं वाटतं की सगळ्यांना मराठी येते
मी पण आता प्रयत्न करतोय की माझे व्हिडिओ मराठीमध्येच येतील.
<laughs> आणि यायला पाहिजे मराठीमध्ये. आणि बघायला गेलं pune property views वरती वारंवार मी सांगत असतो की मी मालकांचे आणि तुमचं जेवढा पैसा वाचवायचं तेवढी कोशिश चालू असते.
या लोकेशनला आजच्या डेटला जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी प्रॉपर्टी बघत असाल तर रेंटलची गोष्ट केली की इथं तुम्हाला रेंट किती मिळतो 2 BHK ला. जर समजा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय 70 ते 80 लाखाच्या मध्ये, तर तुम्हाला इथं 2 BHK चा जो रेंट मिळतोय तो जवळपास 26 ते 30 हजाराच्या रेंजमध्ये तुम्हाला आजच्या डेटला इथं रेंट मिळतो, जो 3 वर्षांनी 30 हजारापेक्षा जास्तच असेल.
विचार करा मग सर. 30-30 हजार रेंट आहे सध्याला चांगल्या सोसायटीमध्ये, 35 टाउनशिप मध्ये.
30,000च्या आसपास तुम्हाला 2 BHK ला रेंट मिळणार आहे.
हा, आरामशीर. हा मंडळी, विचार न करता हाय आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट, तर इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने तुम्ही बघा ताबडतोब या. तुम्ही सरांचा नंबर दिलेला आहे आणि ही संधी तुम्ही म्हणणार की हा बघू नंतर, हे बघू, असे येणार, तर बरेचसे प्रोजेक्ट जे आहे डोळ्यासमोर निघून जातात.
प्रोजेक्ट येत राहतील, जात राहतील, पण तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर कुठल्या प्रोजेक्टला तुम्ही प्री लॉन्च मध्ये बुकिंग नाही करणार, तुम्हाला चांगली प्राइस नाही मिळणार.
हा,
लॉन्च मध्ये तुम्हाला कधीही वाढलेली प्राइसच मिळते आणि चॉईस तुमच्या हातात नसते, शिल्लक राहिलेले फ्लॅट घ्यावे लागतात. तर प्री लॉन्च हा असा एक प्रोजेक्ट असतो जिथं तुम्ही जर पोझिशनसाठी थांबू शकत असाल तर तुम्ही प्री लॉन्च मध्येच कधी पण टोकन करून बुकिंग केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला चॉईस चांगली मिळते आणि प्राइस पण बॉटम मिळते.
बिलकुल. चला, एक शेवट थोडस म्हणतात ना थोडं.
आणि अजून असेच व्हिडिओज येणार आहेत, तर ते पण बघा तुम्ही. बाकीचे पण आम्ही नवीन नवीन प्रोजेक्ट कव्हर करणार आहोत, ते नक्की बघा.
बिलकुल. आणि सर, अजून काय राहिलं का बोला सर.
नाही.
बिलकुल, सगळं काय एकदम क्लिअर क्लिअर काची सारखं झालेलं आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती. जय महाराष्ट्र सर, जय जय पुणे, जय जय पुणे बोलायलाच पाहिजे.
जय जय पुणे. बोलायलाच पाहिजे.
हा, आणि हे जे चॅनल आहे हे बघायलाच पाहिजे. ओके, भेटू आपण नेक्स्ट प्रॉपर्टीच्या व्हिडिओमध्ये.
नक्की.
धन्यवाद आणि thank you.